तुमच्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. देवघर ईशान्य दिशेलाच का असावे? कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करत असते आणि नेतृत्व पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवघरामध्ये आपण देव मांडत असतो तर त्या देवघरातील देवाची मांडणी स्वामींच्या केंद्रानुसार कशा पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे, कशा पद्धतीने स्वामी केंद्रानुसार देवघर कशा पद्धतीने कुठे ठेवायचे आहे, कोणत्या दिशेला ठेवायचे आहे, दिवा कुठे लावायचा आहे, त्याचबरोबर कोणती दिशा ही देवघरसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. देवघरामध्ये जो कलश आपण मांडत असतो तो कलश कोणत्या दिशेला किंवा देवघरामध्ये ठेवू नये, याचबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पहा, ज्यांच्या घरामध्ये देवघर आहे तर देवघरमध्ये आवर्जून दोन तीन पायऱ्या असायला हव्यात. वास्तुशास्त्रामध्ये श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार देवघरामध्ये पायऱ्या ह्या आवर्जून असायला हव्यात. जर तुम्ही चौरंगावर किंवा पाटावर देव ठेवत असाल तर तुम्ही अशा पद्धतीने एक दोन पायऱ्या नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही देव ठेवू शकता. आणि जर तुम्ही नवीन देवघर घेत असताना त्याला तीन किंवा चार पायऱ्या आवर्जून असाव्यात. त्याचबरोबर आपण जे वस्त्र देवाखाली टाकत असतो, लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते रोज आपल्याला बदलायचं आहे. देवालाही रोज वस्त्र घातले जाते व त्यांच्या खाली जे अथरले जाते जे वस्त्र आहे तर ते रोज आपल्याला बदलायचे आहे. आणि त्यानंतर आपण पूजा करत असताना शांत बसायचे आहे. मनामध्ये आपल्या कुलदेवतेचा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र चालू ठेवायचा आहे. कोणालाही चुकूनही बोलू नये. तर देवघर कोणत्या दिशेला असावे? ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर ठेवल्याने आपल्या घरात सुख, संपत्ती आणि आनंद व माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करत असते. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये ईशान्य कोपऱ्यात देवघर ठेवायला खूप महत्त्व दिले जाते. जर ईशान्य कोपऱ्यामध्ये जागा नसेल तर तुम्ही पूर्व दिशेला देवघर हे ठेवू शकता. तर तुमचं देवघर बेडरूममध्ये असेल किंवा जागा नसेल अशा ठिकाणी तुम्ही देवघर ठेवलेलं असेल तर आवर्जून देवघराला आपल्याला एक पडदा लावायचा आहे. पहा, देवघर ठेवल्यानंतर त्यावर बाहेरील व्यक्तीची दृष्ट पडता कामा नये अशा ठिकाणी आपल्याला देवघर हे ठेवायचं आहे. देवघर हे स्वयंपाकघरामध्ये असले तरीही चालेल. त्याचबरोबर भिंतीवर देव कधीही टांगू नये. आता बघूया की देवघरात आपण देवघर जे मांडलेले आहे तर त्या देवघरामध्ये देवाची मांडणी कशा पद्धतीने करायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर मधोमध आपल्याला हा फोटो ठेवायचा आहे. जे स्वामी भक्त आहे किंवा ज्यांनी स्वामींना गुरु मानलेला आहे तर त्यांनी असा फोटो जो आहे हा मधोमध किंवा मूर्ती जी आहे असा फोटो आहे किंवा मूर्ती मधोमध ठेवायची आहे. एक नंबरच्या पायरीवर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. तसंच महाराजांच्या फोटोजवळ आपल्याला डाव्या साईडला कुलदेवतेची, आपली तुळजापूरच्या आईची मूर्ती किंवा जी आपली कुलदेवी आहे त्या कुलदेवतेची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. महाराजांच्या उजव्या बाजूला साईडला आपली जी कुलदेवता आहे, जसे की खंडोबा असेल किंवा महादेव असेल, तर तुम्ही महाराजांच्या उजव्या बाजूला कुलदेवताचे फोटो ठेवायचे आहे किंवा मूर्ती तुम्ही ठेवू शकता. कारण पहा, आपल्या कुळाचा उद्धार हे आपले कुलदेवता करत असतात, म्हणून त्याची पूजा अर्चना उपासना मंत्र आवर्जून रोज करायचा आहे, नित्यसेवा रोज करायची आहे. आपल्या कुलदेवतेची पूजा कुंकुमार्चन आणि नामस्मरण आवर्जून रोज करावे. यामुळे घराला पितृदोषसुद्धा लागत नाही, घरातील वातावरण शुद्ध होते, घरात सुख समृद्धी नांदत असते. तर पहा, तुमच्याकडे टाक असेल किंवा तुमच्या सासूकडे असेल तर तुम्ही ठेवले नाही तरीही चालेल, पण तुमच्याकडे जर कुलदेवतेचे टाक असेल तर आपल्या कुलदेवतेचे टाक जे आहे तर ते तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उजव्या साईडला खंडोबा देवतेची मूर्ती ठेवायची आहे. या मूर्तीजवळ तुम्हाला कुलदेवताचे टाक ठेवायचे आहे आणि कुलदेवतेचे जे टाक आहे ते तुम्हाला डाव्या साईडला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या डाव्या साईडला कुलदेवतेचे टाक ठेवायचे आहे. त्यानंतर तीन नंबरच्या पायरीवर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती असेल, ही ही मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. देवाच्या डाव्या बाजूला आपल्याला गणपती बाप्पाची मूर्तीही ठेवायची आहे, समोर ठेवू शकता. त्यानंतर बाप्पाच्या शेजारी गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्यासाठी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी तांदळात असावी. दररोज तांदूळ आपल्याला बदलायचे आहे. दर शुक्रवारी आठ दिवसांनी तांदूळ आपल्याला बदलायचे आहे. आणि पहा, तांदूळ हे पांढरे शुभ्र नसावे, त्यामध्ये एक वेलची, एक रुपयाचे नाणे, त्याचबरोबर हळदी कुंकू अर्पण करून आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही बदलली तरीही चालेल. तांदूळ हे जे आहे हे तुम्ही चिमण्याला खाऊ घालू शकता किंवा भात करून याचा तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर बाळकृष्ण जे आहे ते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उजव्या साईडला ठेवायचे आहे. त्यानंतर भगवान शिव शंकराच्या पिंडीजवळ आपल्याला काहीही ठेवायचं नाही, तर उजव्या साईडला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उजव्या साईडला शिवशंकराची पिंडही ठेवायची आहे. त्यांच्याजवळ आपल्याला कोणत्याही देवताचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची नाही. त्यांच्याजवळची जागा आपल्याला मोकळीच ठेवायची आहे. त्यानंतर आपली जी कुलदेवी आहे तर त्यांच्यासमोर आपल्याला श्रीयंत्र, कुबेरयंत्र हे ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर आपल्याला हे जे रुद्रयंत्र आहे तर शिवपिंडीजवळ हे रुद्रयंत्र आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर श्रीयंत्राजवळ आपल्याला शंख ठेवायचा आहे, त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. शंखाच्या शेजारील जी जागा आहे त्या जागेजवळ आपल्याला एक घंटी ठेवायची आहे. तुपाचा दिवा आपल्याला उजव्या साईडला लावायचा आहे.
त्यानंतर घंटी, उदबत्ती आणि त्याचबरोबर पाण्याने भरलेलं जे पात्र आहे हे डावीकडे ठेवायचं आहे. जर डावीकडे तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. तुपाचा दिवा उजवीकडे आपल्याला लावायचा आहे. पाण्याने भरलेला शंख उत्तरेकडे ठेवावा, उजवीकडे ठेवण्यास विधान आहे. केशर कापूर सोबत उगळलेले चंदन पुढे ठेवायचं आहे. आणि त्या त्यानंतर चंदनाला तांब्याच्या पाण्यात ठेवणे वर्जित म्हटले गेलेले आहे. चंदनाचा लेप पातळ नसून थोडा घट्ट ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे पिवळा किंवा पांढऱ्या रंगाच्या कवड्या असतील तर आपली जिथे कुलदेवी आहे तर कुलदेवतेच्या मूर्तीसमोर एक प्लेट ठेवून आपल्याला त्या प्लेटवर तांदूळ अर्पण करून पिवळ्या रंगाच्या कवड्या त्यावर ठेवायच्या आहे आणि त्याची रोज पूजा करायची आहे. आणि सगळ्यात खाली आपल्याला दोन्ही साईडला गजलक्ष्मी म्हणजेच जे हत्तीची मूर्ती आहे ती ठेवायची आहे. कासव तुम्ही तुमचे देवघर जे आहे श्री श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उजव्या साईडला आपल्याला जे कासव आहे तो ठेवायचा आहे. तर पहा, नवीन घरात प्रवेश करत असताना देवासाठी वेगळी खोली तयार केली असेल तर फारच चांगले म्हटले जाते. पण जर तुमच्याच्याने शक्य होत नसेल तर देवघर शयनगृह सोडून कुठेही करावे. देवघर बनवत असताना व पूजा करताना काही बाबीकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. देवघर वरून नेहमी चपटे असावे. देवघर ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे. देवघर ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे. शक्य असेल किंवा नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायला पाहिजेत. देवघरामध्ये कुलदेवता, देवी अन्नपूर्णा, गणपती बाप्पाची आणि श्रीयंत्राची स्थापना तुम्ही करायला हवी. तीर्थक्षेत्रातून विकत घेतलेल्या वस्तू देवघरात ठेवणे टाळायला हव्यात. पारंपरिक मूर्तीतच पूजा केली पाहिजेत. मूर्तीची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसून पूजा केली पाहिजे. मूर्ती ही चार इंचाहून जास्त उंच नको. नाचणारी गणपती, तांडव करत असलेले शंकर, वध करताना कालिया आदी मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवू नका. महादेवाची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. पूजा करताना तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असायला पाहिजेत. पाणी उत्तरेकडे ठेवायला हवे. पूजेमध्ये शंका घंटीचा उपयोग जरूर करावा. निर्माल्य, पुष्पा, नारळ इत्यादी पूजेनंतर नदीमध्ये विसर्जित करायला हवे. ते घरात ठेवणे वर्जित म्हटले गेलेले आहे. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला पाहिजे. स्वामींची मूर्ती असेल तर सकाळी आणि संध्याकाळी तुमच्याकडून जर नैवेद्य ठेवणे शक्य होत असेल तर आवर्जून नैवेद्य ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे नैवेद्य ठेवणं शक्य होत नसेल तर खडी साखर किंवा साखर तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही एखादा गोड नैवेद्य देखील ठेवू शकता. त्यावर तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. खंडित झालेल्या मूर्तीचे विसर्जन केले पाहिजेत. विसर्जनाच्या अगोदर त्यांना नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या देवघरामध्ये स्वामी समर्थ केंद्रानुसार अशा पद्धतीने पूजेची मांडणी करावी. श्री स्वामी समर्थ.